तीनदा गाडी थांबवले, चुकल्यान रस्ता ही.
3 मिनिटाचा.
काय करतोय?
CNG भरायला थांबलोत आता. हे पार्टनर.
ये बघा या.
पैसे बोलतोस तू?
ए हास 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 हास.
किती मस्त वाटतंय ना रस्ता. तीनदा गाडी थांबवले, चुकल्यान रस्ता ही.
3 मिनिटाचा.
काय करतोय?
चुकल्या कणकेश्वरला जायचं तर फार्म हाऊस आल्या ती.
मी तर पहिल्यांदा आलो.
हे दोन दोन गुगल मॅप आहेत तरी चुकल्या ती.
अर्धे देवला वालो.
गुगल मॅप एकदा चुकवतोय गुगल मॅप.
पैसा जे अरे
अर्ध्या देवला वाला तू ते मागच्या रस्त्याने जाऊ बोलतोय.
गुगल मॅप एकदा चुकवतोय.
अर्धे देवला वालो.
कोणता विराट कोहलीचा फार्म हाऊस आहे बोलतोय.
नाही बघ
आईचा तरी चल वस्तीला.
तू बघ पाचांचा अख्खा पडद नुसतं.
त्यांका बघ.
चुकला होते.
आधी चुकलो ना, आवाज काय करायचा?
आता काय दाखवतोय बाबा.
थांब दे तू थांब.
आता परत रिटर्न झालं.
हा आईच नाही चुकवलाय म्हणा.
ए बाई, दोघांचं चुकलं.
आता मॅप वर
डायरेक्ट टेम्पल टाकला, टेम्पल डायरेक्ट गाव टाकायला पाहिजे होता त्यांचा कसं तरी.
आता कंचा गाव टाकशी.
आता तरी बरोबर टाका, डायरेक्ट टाकले.
यो आलाय.
आणलं तर यांनी कणकेश्वरला न्यायची तर
मग Kankeshwar टेम्पल बरोबर टाकलं तिने.
फक्त बिलाला आलो एवढाच बरोबर आहे, बाकी सगळा.
आणशी जेलो खाली का पहिले माऊ माझा मोबाईल जेवला लागला साला लोकांना विश्वास
तुला तुला तोच लोकेशन आला का?
नाही नाही, ऐसा आहे, तुम विश्वास ठेवला का याच लोकेशन चुकली माझी.
ऐकनशी
अरे पण आज चांगला लोकेशन लावला तो.
अर्धा डोंगर तर लुपून आपण अर्धा डोंगर नाही मग काही.
भैया.
फायनली चुकत चुकत आलोय, कमानी तर दिसतोय.
म्हणजे का ही नाही झाला काय पुरा हे दाखवतोय.
आला दिसतंय. मला दिसतंय का बघ पहिले.
फक्त आमची रेल्वे नाही पाहिजे बस.
तो त्यांची करायला स्टार्ट.
आली का रेल्वे?
हा आता आलो आलो. हा
पायऱ्या दिसल्या.
यो झाड ओलो झाड आहे का बघ चालेशी तो काम नाही. ये झाडाशी गाडी लावलेली मी. आता आपण काय लावशी?
काही नाही, टू व्हीलर.
आणि डीमार्टशी आल्यावर का खाऊ आणलंय नुसत्या चिप्स.
ए छत्रीच्या पर्यंत ये.
चुकत चुकत आलोय. बघा किती मस्त आहे व्ह्यू.
ही छत्री मेली कोणची? ही छत्री आणली दोनच ना.
तयारी चालू आहे पोरीला घेण्यासाठीची.
हे बघ ही पत्रिकी ना.
आता बांधतात. आता इथूनच सुरुवात चढण्याची.
नमो पार्वती पते, हर हर महादेव.
कांगारू दाखवू तुम्हाला, कांगारू.
कांगारू ऑस्ट्रेलियाचा कांगारू नाही ना, शलगरचा.
चला आस्ते आस्ते जाऊ.
ठेवा ठेवा, आता बंद ठेवा आपला. बंद करा आपला, माहित आहे ना.
चला थोडासा चढून फासण्या फास फूस फास फूस करायला लागले त्यांच्या.
तिला बाटल्या
कांगारू बघ, कांगारू बघा, कांगारू दिदे.
हास हास.
हा बोल काहीतरी बोल, ऐका आवाज बोल. नाही
नाही थांबा आता, थांबलं होतं.
एक्सपिरियन्स काय बोलताय तो पण
मी डबा आणलाय का नाही पण नक्की.
नॅचरल खाना आणि हायब्रिड खाना चायनीज.
लेस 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 कुरकुरे.
जोश होई.
जा रे जोश होई.
ओम नमः शिवाय. याच कारणामुळे आम्ही प्रिष्काला घरी ठेवले. हा आम्हाला माहिती आहे ती चालणार नाही आणि फुगणार आम्हाला. याई घेतली यांची उचलून जमल. आमची 16 किलो आहे, ती नाही जमणार. हे 8.5 किलोच आहे, डबल वजन. हे बघा मस्त व्ह्यू. थांबल्यान हे दमल्यात.
ते थांबलं ना मी थांबले.
एक एक ब्रेक ब्रेक घेत चालल्यान. मामाला सांगतोय पोरीला उचलून घे. मामा बोलतोय मनाच कोणी उचलून घेतली तर बरं होईल. मामा जास्त पोरीच्या दमलाय. हा हा.
इथं तर पंढरी शेट झालाय बकरी.
किती भारी आहे बघा व्ह्यू.
काय भारी आहे डगर क्वारी करतील लोक.
दगड क्वारी दगड आहे, काला दगड. टी शर्ट हल्लीच भिजले. पंढरी शर्ट कसा.
एक विरेला जावाची प्रॅक्टिस.
ही एक विरेजाची प्रॅक्टिस आहे हा आई बापाशी. पोरीला एक विरेला नाही असे आई हल्लीच चढून दाखवते. तेव्हाचा पण ब्लॉक काढू आपण. आम्हाला सांगितलं तर आई बापासने चला म्हणून तर येऊ.
पाय दमताना माहिती होता कुशी दमली.
<laughs> प्रिष्काला आणली नाही, तिला रात्रीच पिझ्झा खायला नेली, तिला दिला लालच थोडासा, बरी झाली ना आणली. आतापर्यंतचा तिसरा स्टॉप झालाय, अर्धा पण नाही झाला अजून. आपल्या जास्त कुत्रा बरा आहे तो बघा. आता चालायला दम लागलाय. मावशी कॅन घेऊन चढले. मावशी दम नाही लागत का?
चौकानी चढाचा
कसा?
या टकार त्या टकार जायचा.
मावशीने टेक्निक सांगितले, आता फॉलो करतो ती मावशीची टेक्निक.
मावशी कधी बसतास वाटन सार्थक देवलान गेल्या वाटत.
एवढाच पाय चढल्यासारखा सार्थक.
देवलान आतमध्ये नुसतं थंडावा आहे ना गेल्यावर बघ.
किती भारी.
मागच्या वेळी मी असं गरमीन गरमीन गेलो
हे बघा,
वा पाटी तरी.
ही एक मूर्ती आहे.
कालेश्वर मंदिर कणकेश्वरच्या अर्ध्यात आहे. अर्ध्यात म्हणजे पाऊण टक्क्यात, पाऊण टक्क्यात पर्यंत जे फ्लॅश आहे का नाही त्याला
बोलतो दिसणार नाही आधीच काल बोलताना.
जे
फायनली डेस्टिनेशन वर पोहोचलो. ही विहीर आहे, खूप खोल आहे. खूप मेहनतीने 650 पायऱ्या चढून फायनली पोहोचलो मंदिरामध्ये.
एंट्रीला श्वानात ते दाखव.
एंट्रीला आहेत श्वान आहेत, दोन्हीकडे दोन सिंह आहेत. शिवशंकर शंभो, हर हर महादेव. कैलास राणा शिवचंद्र मौली, पणी माता मुकुटी झळाली, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझवीन शंभो मज कोण तारी.
हर हर महादेव. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम.
ओम गं गणपते नमा. गणरायाची छान अशी मूर्ती आहे.
आता कसं आहे कर बाप्पा मोरया.
जुना पांडवकालीन मंदिर.
चला, परतीचा रस्ता चाललो कणकेश्वर वरून. धन्यवाद.
पिशवी घ्यायची नवीन स्टाईल बघायची का? ही बघा. <laughs> आता किहीम बीच वर आलो इथून. ही बघा सोनू.
वालू, पहिल्यांदा वालू.
पहिल्यांदा वाळूमध्ये. <laughs> परत 4 वाजले, श्रावण महिना आम्हाला बघाय नाही, पण हे नॉनव्हेज खाणार आहेत, तरी पण प्युअर व्हेज मध्ये थांबवल्यात आमच्या मुलं. हा, 4 वर्षांनी एकत्र आलो.
मुहूर्त भेटलाय पहिल्यांदा.
हा.